महादेव जानकर यांच्यासारखेच राजू शेट्टींबद्दल मविआला शंका, काय म्हणाले जयंत पाटील? महाविकास आघाडीशी जवळीक साधून महादेव जानकर महायुतीत परतले अशी शंका जयंत पाटील यांनी राजू शेट्टी यांच्याबद्दल व्यक्त केली. राजू शेट्टी यांची भूमिका वेगळी दिसते असं जयंत पाटील म्हणाले. तर आपण महाविकास आघाडीत सहभागी होणार नाही असं राजू शेट्टी म्हणाले आणि त्यांनी स्पष्ट केलं, गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांच्यासोबत चर्चा करणारे महादेव जानकर हे 2 दिवसापूर्वीच महायुतीत आले. आता स्वाभिमानीच्या राजू शेट्टींवरून जयंत पाटील यांनी शंका निर्माण केली आहे. राजू शेट्टी यांचा वेगळा पवित्रा दिसत असून ते महाविकास आघाडीसोबत न आल्यास ते हातकणंगलेमधून मविआचा उमेदवार द्यावा लागेल असा इशारा जयंत पाटील यांनी दिला आहे. 2015पासून भाजप विरोधात भूमिका घेतलेली असून आपण भाजपसोबत जाणार नाही हे राजू शेट्टींनी स्पष्ट केलेलं आहे. त्याचवेळी आपण महाविकास आघाडीतही जाणार नाही, पण त्यांनी पाठिंबा दिला तर घेणार असंही राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे.
हातकणंगलेमध्ये राजू शेट्टी आमच्या बाजूने लढावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, पण त्यांचा वेगळा पवित्रा दिसतोय. शिवसेनेचे नेते त्यांच्या संपर्कात आहेत होते, त्यांच्या बैठकी झालेल्या होत्या असं आम्हाला सांगण्यात आलेलं होतं आणि आम्हाला वाटत होतं की एकत्रितपणानं ते शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्याबरोबर धर्मनिरपेक्ष आघाडीत सहभागी होतील आणि त्यांनी व्हावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा होती. पण सध्याचं चित्र असं काही दिसत नाही.
Bureau report, SBN Marathi, Solapur.